पत्रकारांनी निर्भीडपणे वृत्तपत्रात लिखाण करून सत्य समोर आणावे. पत्रकार हे प्रशासन आणि जनसामान्यातील मोठा दुवा आहेत, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष मनोज पाटील तायडे यांनी केले. मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून मनसेच्या वतीने शहर व ग्रामीण भागातील पत्रकारांचा सन्मान सोहळा मूर्तिजापूर रोड स्थित स्वाद रेस्टॉरंट सभागृहात करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य आयोजक म्हणून तायडे बोलत होते. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार SS Mohol तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार गजानन देशमुख, संजय कदम, सुरेश सिंग मोरे, शशांक देशपांडे उपस्थित होते. मागील 14 वर्षापासून सातत्याने Daryapur येथे पत्रकार दिनाचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात येत असते. याप्रसंगी मनसेच्या वतीने पर्यावरणाचा संदेश देत शहर व ग्रामीण भागातील उपस्थित संजय कदम, अनंत बोबडे, युवराज डोंगरे, धनंजय धांडे, विकी होले, सचिन मानकर, अमोल कंटाळे, गौरव टोळे, धनंजय देशमुख, रवी नवलकार, महेश बुंदे, विनोद शिंगणे, सचिन बोदडे, राम रघुवंशी, विलास महाजन या पत्रकार वार्ताहर यांचा वृक्ष देऊन यथोचित सन्मान मनसे पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान व्यासपीठावर उपस्थित अध्यक्ष प्रमुख पाहुणे यांनी आपले मनोगत उपस्थितांसमोर व्यक्त केले. तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ यांच्या वतीने मनसे तालुका अध्यक्ष मनोज तायडे व सर्व पदाधिकाऱ्यांनी यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी मनसे उपाध्यक्ष पंकज कदम, जनहित कक्ष तालुका अध्यक्ष गोपाल तराळ, प्रथमेश राऊत, मनसे पदाधिकारी कुली अप्पा, संदीप झडके, संतोष रामेकर, नंदू नवले, प्रथमेश राऊत, अनिकेत सुपेकर, भूषण टेकाडे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनोज पाटील तायडे यांनी केले. संचालन धनंजय देशमुख तर आभार प्रदर्शन पंकज कदम यांनी केले. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, Daryapur.